हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे?
पप्पा पप्पा.
झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? आमचं पण झालं आत्ताच. हे बघा श्रीशाची कशी चालली मस्ती, तिला सारखं खेळायला लागतं.
वाव.
गावाला आल्यापासून लय कशी लय सा गावाला गेली तर अशी खेळतच नव्हती, सगळ्यांना भेट होती का काय, त्याच्यामुळं ती एवढी खेळत नव्हती.
वाव.
इकडं आल्यावर लागली खेळायला चांगली. झोप पण मस्त काढली अशी दोन तीन तास.
काय झालं?
आता चांगली फ्रेश झाली.
काय झालं?
बघ कशी खेळते.
काय असं चाललंय?
तर चला आज मी थोडी रेसिपी दाखवली.
टकलू टकलूच काय चाललंय ग?
वांग्याची भाजी केली, गावावरून वांगी आणली होती ना, तर त्याची रेसेपी टाकली.
टकलू.
तर बघा, कारण मी माझी रेसेपी बघा, मग मी पुढं बोलते तुम्हाला काय सांगायचं आहे ते.
हं.
हे बघा, वांगे घेतलेत, गावाकडून आणलेत वांगे, तीनच वांगे घेतलेत, आम्ही तिघंजणच आहे त्याच्यामुळं. लसूण, खोबरं, शेंगदाण्याचं कूट, लाल म्हणजे घरचं घरगुती तिखट आहे, हळद, मीठ आणि धना पावडर, गरम मसाला आणि सुहानाची थोडी पावडर घेतली होती, म्हणजे मसालाच आहे तो पण. बघा लसूण खोबरं वाटून घेतलं. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, पण मी आधी ह्यात मसाला भरून घेते आणि मग दाखवते. हे बघा, तेलात म्हणजे मी आलं लसूण ती खोबरं त्यात बारीक केलेलं टाकले आणि मसाला पण टाकते आता. थोडा शिल्लक राहिला होता वांग्यात भरून तो, आणि परतते मग. वांग्यात बी मसाला भरला आहे. वांगे चांगले असे परतायचे, लय बी परतले ना मग ते काय होतं, किरवासतात, चांगले होत नाही भाजी. थोडेच परतायचे, मसाला चांगला आधी परतून घ्यायचा. मसाला परतल्यानंतर त्यात मग वांगे टाकायचे. आमच्यात वांगं नाही आवडत त्यांना, मी आणि समृद्धीच वांगे खातो. त्यांना नुसता रस्सा रस्सा खातात ती, म्हणजे मग नुसती भाजी खातात ती, त्यांना आवडत नाही रस्सा, काही वांगं आवडत नाही, रस्सा आवडतो, त्याच्यामुळं ती तीनच वांगे टाकलेत. हे बघा आता परतून घेते आणि त्यात थोडं पाणी ओतते मग मी, चांगला ते परतून घ्यावं लागेल आणि मग त्यात पाणी ओतायचं थोडंसं. जास्त भाजी नाही करत, थोडीच करते. हे बघा भाकरीचं पीठ घेतलं आहे, बाजरीच्या भाकरी आम्ही खातो. बाजरीची भाकरी केल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. हे बघा आपली भाकरी तयार आहे. इकडं भाजी पण शिजत आली आणि तवा गरम करायला ठेवला आहे. तवा जरा थोडा खराब झाला आहे, म्हणजे डाग पडल्यात काळं. तर चला भाकरी टाकू तव्यात. का भाकरी भाजल्यानंतरच तुम्हाला दाखवले आता, कारण एका हाताने कॅमेरा पकडायला येत नाही, भाकरी काय टाकता येत नाहीत ना एका हाताने, त्याच्यामुळं.
आता भाजत भाजत आल्यानंतर तुम्हाला दाखवते. माझा आवाज थोडा चेंज झाला ना, गावानं पाणी बदलल्यामुळे इकडं तिकडं. चला एक एक आपल्या इकडं लावलाय, पलीकडे देव देवपूजा करून जाते सकाळी लवकरच. स्वयंपाकालाच वेळ झाला होता जरा, सगळं काम आवरूस तर गावाला आल्यानंतर जरा पसाराच होतो ना घरात, त्याच्यामुळं. हे बघा आपली ताट तयार आहे. भाकरी, वांग्याची भाजी, थोडे फुटाणे घेतलेत, चक्की आणली होती गावाने त्यांनीच म्हणजे, आणि पेरू पण गावाने त्यांनीच आणला होता. कसं वाटतं आपलं ताट आजचं कमेंट करून नक्की सांगा. आणि भाजी पण मस्त झाली होती वांग्याची, छान लागत होती. गावाकडचं म्हणजे आमच्या मम्मीच्या दारातच झाड आहे, त्याची वांगी आहे ती, मस्त लागतं वांग्याची भाजी. तर चला तुम्हाला मी सांगते गावानं काय काय घेऊन आले ती, कारण गावाला गेल्यावर काय ना काय काय ना काय घेऊच वाटतं. हे बघा हिरव्या मिरच्या आहेत त्या, पेरू आणलं होतं पाच सात, मोठं पेरू आहे इथं. हिरव्या मिरच्या, पेरू, अजून बरंच काय काय आणलं होतं. खोबरं आणलं होतं एक किलोभर, कारण लागतं आम्हाला खोबरं भाजीला, आमच्या रोजच्या भाजीला खोबरं असतं त्याच्यामुळं. पेरू, वांगे आहेत, वांगे मस्त आहेत काटेवाले. आणि गोसा गोसावळ्याची भाजी म्हणजे भाजी करतात त्याची पण भजी पण करतात. बघू त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेल. आणि हे आहेत आपले आळूची पानं, आळूची पानं पण भरपूर आणलेत, ते एका ठेवलेत मम्मीने आमच्या, त्याच्यामुळे ती काय एवढे वाटत नाही, ती लय आहे ती. हे लसूण, लसूण आणि हे हळदी कुंकू देवबापाला लागतं ना इथं देवपूजा करायला. आणि माझ्या फेवरेट, माझं फेवरेट मकाचं कणीस, ते आणायला मी काय विसरले नाही. हे म्हणत होते लय पसारा घेऊ नको, पण मी मकाची कणसं काय आणायला सोडले नाही, ते <laughs> मला लागतं ते आवडते ते. आणि आहे खारे शेंगदाणे, कारण आमच्या इथं ना खारे शेंगदाणे आणि फुटाणे बनवतात ना ते, तिथं हे आहे कारखाना आहे त्याचा, घराच्या जवळच आहे आमच्या इथं. ही हरभऱ्याची भाजी म्हणजे वाळलेली आहे हरभऱ्याची भाजी, चुरगाळलेली नाही, नुसती वाळली. आता ती चुरगळून आपण करायची मग. आणि हे तर ह्याची चटणी आहे, तिळाची चटणी करून दिली, ते आणली. हां म्हणजे आपलं कवा कवा खायला होती ना. हे स्वस्त भेटतं खारे शेंगदाणे तिथे, कारण कसं आहे माहिती आहे का, कारखाना जवळ आहे ना, एकशे चाळीस रुपयाचे एक किलो खारे शेंगदाणे भेटतात आणि एकशे वीस रुपये का दहा रुपये काहीतरी फुटाणे म्हणजे भेटतात तिथं. छान वाटतं असं गावाकडे गेल्यावर काय काय आणायला. तरी कांदे आहेत, कांदे आणि साखर पण आणली, त्या बाहेरच्या बाहेर तिखट ठेवल्या तिथं आहेत. मिरच्या घरच्याच आहेत रानातल्या. कुकर लावला होता स्वयंपाक करायला. चक्की पण आणली होती गावाने येताना, मस्त वाटते खायला त्याच्यामुळं. हे बघा समृद्धीचं मोबाईल बघत बघत कशी बाळाला झोका देते. बाळ टाकलंय झोळीमध्ये, मग तिचं चाललंय मोबाईल बघत बघत आपली देते बाळाला झोका. आणि माझं फेवरेट मकाचं कणीस, मला लय आवडतं मकाचं कणीस.
कसे वाटते मकाचं कणीस? मी ह्याची तुम्हाला रेसिपी करून दाखविला थोडी काहीतरी मस्त मध्ये अशी चटपटीत. श्रीषा आमची बघा, श्रीषाला आमच्या खेळायला लय आवडतं, मस्ती करायला. तर चला म्हणलं कसा बोलावं थोडंसं, कारण गावाला गेल्यावर पण काय जास्त असं हे झालं नाही बोलणं बी, त्याच्यामुळं
पप्पा कुठे पप्पा?
गावाला रेंज पण नव्हती, लय रेंजचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मग लय हे केलं नाही, व्हिडिओ पण मोठे मोठे बनवले नाहीत.
हो दादा
अहो श्रीषा रडायला लागली, तिला घ्यावं लागेल मला. म्हणजे मी इथं व्हॉइस ओव्हर देते पण तिकडे ती रडते. व्हिडिओ शूट केला होता ना, व्हॉइस ओव्हर देते. बोलती स्पष्ट, बोलायला लागली आता स्पष्ट. पप्पा दीदी.
कुठे गेलती तू? कुठे गेलती?
चला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
मामाच्या गावाला गेलती? हा
आपल्या चॅनलला सबस्क्राईबची खूप गरज आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
गेलती होय. दीदी कुठे आहे?
अगं ट्रेन आलीच.
दीदी दीदी कुठे आहे आपली?
तर कसं वाटतं आपलं व्हिडिओ?
दीदी कुठे आहे ग?
श्रीषाचं जावळ काढले, त्याचा पण व्हिडिओ आहे माझ्याकडं, मी तो व्हिडिओ टाकील उद्या, उद्याच टाकेल त्याचा व्हिडिओ.
दीदी दीदी कुठे आहे? कुठे आहे दीदी आपली?
छोटा शूट केला, लय जास्त नाही केला, त्याच्या मामांनी काढलं, टकलं केलं, श्रीषाचं आमचं टक्कल केलं.
बाळू दीदी कुठे? कुठल्या गावाला गेलत ग बाळू? मामाच्या गावाला गेलत?
तर चला, तेव्हा ती हाक मारायला लागली, वरडायला लागली बघा.
हो
आता मला तिला घ्यावंच लागल.
गेलती?
दीदीची दोघीची, दीदीला उठवते, दीदी झोपली ना, दीदीला उठवते.
हो म्हणते, मुंडका हलवते, हो म्हणते.
इथं मी व्हॉइस ओव्हर देते तर माझ्याकडंच चाललाय बघून कालवा करते.
मोबाईल पाहिजे तुला?
चला कसं वाटतं आपलं व्हिडिओ आजचं, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सबस्क्राईबची खूप खूप गरज आहे आपल्या चॅनलला.
बाय कर, बाय बाय. तसं नाही तुला घालायचं.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सगळ्यांनी सपोर्ट करा.
सी बाय बाय कर ग.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.